हा इथं इथं जर असं असं बसला तरी पोरगं काय करतंय, लगेच पाय उभा करतंय. ह्याला ताकद घेते उठून जायला लगेच. लक्षात आलं का? पोरगं उठून जातो म्हणजे पायाचे पाय पुढे ठेवूनच मग उठून निघून जाता येतं. लक्षात आलं? त्यामुळे हे गुडघा हे तर हे असं बसत असतं कधी धरून आणल्या एका जागी. ही धरून आणलं पोराला की एक हात चढीला, एक हात इथं मान गद्दा पाहिजे जोरात. हा परत एक चक ही हिथला हात हिथं, ही चढी हिथंच. कसं आहे, पोराला मोकळं सोडायचं नाही पोराला, त्याच्यापासून आपण दूर जायचं नाही, नाहीतर पोरं मग निघून जातोय. लक्षात आलं? तर हे गुडघा इथं जाय, हिथला हात घेतला, ही हात तिथं चढीला धरलेला जाय. तर हिथं घेतला हो का, दाबला खाली घातला, ह्या हाताला इथं ही पाय घ्यायचा आहे. लक्षात राहून द्या, बरीच जण ही घेतली ती ही घ्यायचा आहे पाय. हा लक्षात, ही एक चक धरायचा आहे, इथं पुढे वळ द्यायचा आहे. ह्या पायानं परत उचलायचा ह्याला असं वर. हे गुडघा इथं घातलेला आहे, दिसतोय का? आणि मग पुढे बोजा देऊन टाकायचे. ह्या पायानं प्रेस करायचं खाली. यस, जर हा पाय धरला इधर पाय सोड, हा पाय धरला. आणि टाक एक आता. हो का, हे हात इथं आणि टाक. हो का, टाकायचं टायमिंग लाव का आला. त्यामुळे पाय कुठं धरायचा? चला, बरीच जण पायानं प्रेस करत नाही ती. पाय घाल आतमध्ये. हा, आणि टाक. सर बुवा उठायचं की बुवा जाग्यावर जायचं. ये इकडं चल चल चल. अंगावर कसं घेतोय लाल्या? पायानं दाब, म्हणजे अंगावर येत नाही. दाब, ढकल पायाने. यस, तसं.
मोरं खावायला मोरं.
चल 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 चल. थांबू ना, थांबू थांबू. दोन्ही साईडला, दोन्ही साईडला, दोन्ही साईडला टाका, दोन्ही साईडला. थांब. हा हा, पायानं. येस. सोन्या, अरे पाय ग्रीप धरली का? हा, त्या पुढे वजन ठेवायचं. हा, पुढे वजन दे. पुढे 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 दाबायचं, असं पुढे दाबायचं.
काय सांगितलंय तू? असं एक धरला असा असा ना, इथं इथं चिटकून ठेवतो इथं. हा, इथं ही मान दाबायची खाली अशी. सांगितलं, ही चढी धरलेली इथली. हो, इथंच घेतला. हो, ही पाय इथं. हा, आता ह्या पायाने काय करायचं? इथं इथं जे लावलेलं आहे हो हो. पायाने दाबायचा पुढं असा. हा, लक्षात? आणि इथून फिरून परत पायानं दाबायचं. पुढं बस. हा, परत.
आता कवा जायचं कवा?